नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
देवी अहिल्याच्या प्रांगणात प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा 25वा वर्धापन दिन साजरा. राजयोगिनींचा मल्हार पगडी देऊन सन्मान करण्यात आला. जेजुरी येथील प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनाकरिता राजयोगिनी सुनंदा दिदी, त्याचबरोबर राजयोगिनी नलिनी दिदी, उषा दिदी यावेळी उपस्थित होत्या. त्यांचे स्वागत विश्वविद्यालयाच्या अनुयायांनी केले. या प्रसंगी भाजप मंडल शहर अध्यक्ष सचिन पेशवे, राजयोगी नारायण भाई, जेजुरी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष मंगेश घोणे, श्रीपती भापकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी ब्रह्मकुमारी प्रजापतीचे शिवबाबांच्या प्रतिमेचं ही पूजन करण्यात आलं. तर विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. राजयोगिनी सुनंदा देवी यांच्या कार्याचा गौरव म्हणून तीर्थक्षेत्र जेजुरीच्या कुलस्वामिनी खंडोबा देवाची महत्त्वपूर्ण पवित्र पगडी घालून सन्मान विद्यालय संचालिका ब्रह्मकुमारी नंदा दिदी आणि ज्योती दिदी यांच्या हस्ते करण्यात आला. याचबरोबर राजयोगिनी उपस्थित राजयोगिनींचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात हबप भारत खुडे यांचे प्रवचनही झाले.
सेवा पण आम्ही खूप काही करत आहोत.
तर राज्यभरातून आलेले उपस्थित संचालिकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला.
जिकडं तिकडं श्राद्ध असेल, निमंत्रण जर दिलं तिकडं
ब्रह्मकुमारी नंदा दिदी आणि ज्योती दिदी या जेजुरी शाखा संचालकांनी ईश्वरी विद्यालयाच्या धार्मिक, सांस्कृतिक, विशेषतः सामाजिक कार्यातून घराघरातील संदेश देण्याचे कार्यशील काम केले आहे आणि गेली 25 वर्षे आध्यात्मिक, धार्मिक संस्कार देऊन तिथल्या युवा वर्गांनाही त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे.
कंजूसी करू नये.
या प्रसंगी जेजुरी व्यसनमुक्ती संघ संचालक श्री आणि सौ देशमुख यांच्या हस्ते नंदादिदी आणि ज्योतिदी यांना सन्मानपत्र देऊन जेजूरकरांच्या वतीने गौरवण्यात आले.
राजयोगिनी सुनंदा दिदी, नलिनी दिदी आणि उषा दिदी यांनी उत्तम मार्गदर्शन करून संचालिकांच्या कार्यप्रणालीचे कौतुक केले. दिवसभरातून प्रवचन, व्याख्यानद्वारे विचार मंथन करण्यात आले. मोफत प्रसाद, अन्नदान आणि सुविधांचा शेकडो अनुयायांनी लाभ घेतला. ब्रह्मकुमारी प्रजापती यांच्या जेजुरी पंचक्रोशीतील कार्यानं निश्चितच आध्यात्मिक, सामाजिक आणि सुसंस्कारांच्या एक नवी प्रणाली सुरू झाली आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
आजचा हा जो दिवस आहे, अतिशय सुंदर दिवस आहे. तर आजचा ह्या दिवशी आपल्या विद्यालयाचा 25वा वर्धापन दिवस आहे. तर आजच्या दिवशी आपल्या या प्रोग्रामसाठी आदरणीय सुनंदा दिदीजी, आदरणीय नलिनी दिदीजी, आदरणीय उषा दिदीजी या सर्व बहिणी आलेल्या आहेत. तर आजचा हा दिवस आहे तो अतिशय सुंदर आहे आणि आम्ही या 25 वर्षामध्ये जेवढे पण जेजुरीच्या आसपास गाव आहेत, वाडे आहेत, त्या पंचक्रोशात संपूर्णपणे सर्व्हिस केलेली आहे. ईश्वरी संदेश आम्ही देण्याचं कार्य केलेलं आहे. ज्याप्रमाणे परमात्म्याने सांगितलेलं आहे की माझा हा संदेश जो आहे मी सर्व आत्म्यांच्यापर्यंत द्यायचा आहे. तर मी 25 वर्षामध्ये संपूर्ण हा ईश्वरी संदेश, ईश्वरी पैगाम जो आहे आसपासच्या लोकांना, आसपासच्या गावातील लोकांना सर्वांना दिलेला आहे. तर आजच्या ह्या दिवशी या जेजुरीमधील जे काही माता भाई आहेत, जेजुरीच्या आसपास जे काही सेंटर्स आहेत, पुण्यातील सेंटर्स आहेत, पुण्याच्या आसपास सेंटर आहेत, तेथील सर्व माता बहिणी ज्या आलेल्या आहेत, आदरणीय दिदी ज्या सर्व आलेल्या आहेत, त्यांच्या मी संपूर्ण आभारी आहे. आणि आजचा